हजारो वर्षानंतर आजसुद्धा पतिप्रेमाचे उदाहरण म्हणून सर्वांच्या डोळ्यासमोर येते ती सावित्री. आपल्या पतीसाठी ती मृत्यूला सामोरे गेली आणि त्यासमोर पराभव पत्करला नाही, तर आपल्या कठोर साधनेच्या बळावर पतीचे प्राण तिने परत आणले. दीर्घकाळपर्यंत दाम्पत्य जीवनाचा आनंद घेतला. याशिवाय सावित्री सांगते, पतीची निवड ही स्त्रीने स्वतः करायची असते. त्याचा मान, पैसा यापेक्षा त्याचे गुण, त्याचे संस्कार, त्याची जिद्द या गोष्टी जास्त महत्त्वाच्या असतात आणि त्या पलीकडे जाऊन पती निवड करण्याचा अधिकार हा आपला असतो. आणि एकदा निर्णय घेतला की तो कुठल्याही परिस्थितीत निभवण्याची जबाबदारी सुद्धा आपलीच स्वतःची असते. सावित्रीची गोष्ट आपल्याला सांगते की मुलींना शिक्षित करा, त्यांना त्यांचे निर्णय घेण्यासाठी सक्षम करा, म्हणजे कुठल्याही प्रतिकूल परिस्थितीला त्या न डगमगता सामोरे जाऊ शकतील. सावित्रीची गोष्ट आपल्याला सांगते, प्रतिकूलतेला उत्तर देण्यासाठी आक्रमकपणा महत्वाचा नसतो, गरजेचा नसतो, तर अत्यंत विनम्र स्वभावाने आणि कठोर परिश्रमांच्या जोरावर कठीण परिस्थितीला सुद्धा नमवता येतं. पण त्याला सामोरं जाण्यासाठी तुमच्या मनगटात ताकद हवी. सावित्रीची गोष्ट आपल्याला त्या चिरंतन टिकणाऱ्या वटवृक्षाची गोष्ट सांगते, जो वृक्ष शेकडो वर्ष जमिनीत आपली मुळं घट्ट पकडून राहतो. मुळं झाडाच्या सभोवताली त्याला आधार देणारे प्रतिवृक्ष तयार होतात. सुरुवातीला नाजूक असलेल्या प्रारंभ्या जमिनीत रुजल्यानंतर मूळ वृक्षाला आधार देणाऱ्या पक्क्या वृक्षामध्ये परावर्तित होतात. जीवनाचं हे सातत्य तो वटवृक्ष सांगतो. सावित्रीच्या कथेत हे अत्यंत रूपकपणे आपल्यासमोर येते. नाजूक कोमल असलेली स्त्री पारंबीप्रमाणे असते, पण तिची मुळं जर जमिनीत रुजली, कर्तव्याचं खत पाणी तिने ग्रहण केलं, तर मूळ वृक्षाला आपल्या कुळांना आधार देणारी ती पारंबी अत्यंत सशक्त अशा वृक्षामध्ये परावर्तित होते. आणि एखाद्या वेळी जर मूळ वृक्ष कोसळला तरी सुद्धा आजूबाजूच्या इतर वृक्षांना आधार देण्यासाठी ती पारंबी आता खंबीर झालेली असते. इतर झाडांप्रमाणे केवळ एका वृक्षावर अवलंबून न राहता वडाचं झाड किंवा वटवृक्ष आपल्या अनेक शाखा निर्माण करत असतो. त्याचप्रमाणे सावित्री सांगते, दाम्पत्य जीवन सफल होण्यासाठी संतती महत्वाची असते. तुमची संतती तुमचं कुळ आबाधित ठेवणार आणि तुम्ही जीवनाचं सातत्य टिकवून ठेवणार.
गृहस्थ आश्रमाचे कर्तव्य म्हणजे धर्मरक्षणासाठी, जीवनाचं सातत्य टिकवण्यासाठी नवीन पिढी निर्माण करणे आणि त्याचबरोबर एक सुसंस्कृत समाज तयार करणं, एक उत्तम गृहस्थाचार्य जीवन हे यांनी सफल होत असतं. एका विवाहामुळे एक घर उदयाला येतं आणि अशा घरांच्या समूहाने एक समाज बनतो आणि अशा सशक्त समाजामुळे राष्ट्र सबळ होते. आज सुद्धा वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया सावित्रीच्या पावलावर पाऊल ठेवून त्या वटवृक्षाचं स्मरण करतात. अखंड जीवनाचं सातत्य म्हणून त्या वटवृक्षाभोवती प्रदक्षिणा घालतात. जन्मोजन्मी हाच पती लाभावा यासाठी प्रार्थना करतात. पण त्याचबरोबर त्यांना हेही लक्षात घ्यायला हवे की सावित्री आपल्याला निर्भीड वृत्ती शिकवते, निर्णय क्षमता शिकवते आणि जबाबदारी घेणं सुद्धा शिकवते. वडाच्या फांद्या तोडून आणून त्यांना दोरा गुंडाळणं हे आजच्या समाजात असलेलं वटसावित्रीचं विकृत रूप आहे. जो वटवृक्ष जीवनाचं सातत्य दाखवितो त्या जीवनाच्या सातत्यालाच आपण तोडून टाकतो. ही कुठली वटसाधना? सावित्री सांगते, पतीवर असलेलं अत्यंत प्रेम, कर्तव्य, भावना यांच्या दोऱ्याने तुम्ही कुटुंब बांधून ठेवा. दोरा हे केवळ रूपक आहे आणि वटवृक्ष हे जीवनाचं द्योतक आहे. या रूपकांच्या मागे लागू नका, तर मूळ सावित्रीची कथा समजून घ्या. आध्यात्मिक पतिनिष्ठा हे सावित्रीच्या जीवनाचे सार होते. दाम्पत्य जीवन कसं असावं याचा आदर्श सावित्री आहे. निर्णय क्षमता कशी असावी याचं भारतीय संस्कृतीतील रूपक सावित्री आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी या अत्यंत सुंदर अशा नात्याचा आपण आदर करूया. जे नातं आपल्याला आयुष्यभर निभवायचं आहे अशा नात्याची निवड डोळसपणे करूया. हवस हा पुढे चालूया, हाच संदेश सावित्री देत असते. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.